नमस्कार. आपण आज एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. हा विषय म्हणजे आहे trolling, social media वरती होणारं trolling. तर आत्ता मागील काही दिवसामध्ये आपण पाहिलं असेल की काही सिने अभिनेत्री असतील, काही सिने अभिनेते असतील, त्यांना ट्रोल केलं जाणं, राजकीय नेत्यांना ट्रोल केलं जाणं. पण सर्वात भयानक गोष्ट जी आहे ती आत्ता यू पी बोर्डामध्ये टॉपला आलेली प्राची निगम नावाची एक मुलगी आहे. तुम्ही डाव्या साईडला माझ्या या व्हिडिओमध्ये जो दिसतंय एक इमेज लावलेली आहे, त्या इमेजमध्ये ती मुलगी दिसते की जिनं ते यू पी बोर्डमध्ये टॉप केलेलं आहे. ठीक आहे ना, ती प्राची थोडंसं दिसायला म्हणजे तिच्या शरीरावरती काय असलेले केस असतील म्हणा, किंवा तिचा जो काय पेहराव आहे म्हणा, किंवा तिच्या शारीरिक व्यंगावरून एखाद्याला ट्रोल करणं ही अतिशय खालच्या लेवलची मानसिकता आहे. आणि आपण जेव्हा भारतासारख्या सुसंस्कृत देशामध्ये राहतो तेव्हा अशा विचारांची कीव येते. त्या लेकरानं त्याचं स्किल दाखवलं, ते त्या बोर्डात टॉप आलेलं आहे आणि तुम्ही कशावरून ट्रोल करताय तर त्याच्या शरीरावरती असलेली काही केस आणि ह्या गोष्टी सगळ्या आहेत, तर तुम्ही एकदम खालच्या लेवलला जाऊन त्याला नको त्या कमेंट करताय तुम्ही, तर हे काही म्हणजे चांगलं नाही आहे. आणि ही मानसिकता का बनली? मग एखादं चांगलं झालेलं किंवा एखाद्याचं चांगलं होत असेल किंवा त्या त्यानं केलं आहे तर तुम्हाला नाही वाटलं, it's okay. तुम्ही काय कशाला तुम्हाला रिॲक्ट व्हायलाच कुणी काही तिकडे निमंत्रण दिलं आहे का? प्रत्येक गोष्टीला तुम्ही जाऊन बोललंच पाहिजे का? ठीक आहे ना, सोडून द्या. पण त्या लेकरानं एवढं सगळं केलं आहे, त्यानं त्याचं यश मिळवलं आहे. कधीही तुम्ही आजपर्यंत त्या लेकराचा फोटो टी व्हीसमोर आल्यानंतर तुम्हाला trolling सुचलं, मग ह्याच्या अगोदर तिचे शिक्षक असतील, तिच्या वर्गातले विद्यार्थी असतील, तिच्या मैत्रिणी असतील, त्यांनी तिला कधीच काय म्हटलं नाही. मग तुम्ही कोण आहात की उठून सुटून त्या ह्याच्यावरती त्याच्या शारीरिक ह्याच्यावरून तुम्ही असं व्यंग करणं किंवा त्याला ट्रोल करणं, ही मानसिकता खरंच काही कामाची नाही आणि हे संस्कार नाही. जेव्हा तुम्ही असा विचार करता, एखाद्याला ट्रोल करता, ट्रोल म्हणजे नक्की काय? का पहिलं कसं असायचं, एकमेकाची निंदा नालस्ती करून टोमणे मारले जायचे. सेम हा trolling हाच प्रकार आहे. त्याच्यावरती काहीतरी मेम बनवायचे, ते सर्क्युलेट करायचे, मग social media वरती चार दोन लाईकसाठी असले चाळे करत राहायचं. सोडून द्या. शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्या लेकरानं केलेलं जे चांगलं काम आहे त्याच्यावरती तुम्ही बघा आणि त्या लेकराला दाद द्या किंवा ओके म्हणा आणि पुढे निघून जा. तुम्ही राजकीय सिने अभिनेत्री यांच्यावरती जे काय कराल त्याच्यावरती माझं काही मत नाही आहे, का तर जो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यावरती तुम्ही ट्रोल करा नका करू, मी तुम्हाला त्याच्यात काय सांगणार नाही. पण एखाद्या विद्यार्थी दशेतल्या लेकरावरती तुम्ही असं का म्हणाल? त्या लेकराचं पण धाडस बघा की जेव्हा असं trolling त्याला दिसलं, ते समोरून म्हणते मुलगी की मला माझे मार्क्स बोलतील, माझे माझे चेहऱ्यावरचे हे जे काही व्यंग आहे किंवा माझा चेहरा बोलणार नाही तर माझे मार्क्स बोलतील आणि मला भविष्यात जाऊन इंजिनियर व्हायचं आहे. हे त्याचं स्वप्न आहे त्या लेकराचं, त्या प्राची निगमचं, त्या मुलीचं.
तर तुम्ही असं ट्रोल करून त्याला डिमोटिवेट करण्यापेक्षा त्या लेकराला तुम्ही सपोर्ट करा आणि नाहीच तुम्हाला सपोर्ट करू वाटत आहे तर शांत बसा, सोडून द्या विषय. त्या लेकराला डिमोटिवेट कशाला करत? त्याच्या आईवडिलांनी कधी त्याला ह्या गोष्टीवर बोललं नाही किंवा काय बोललं नाही, तर तुम्ही आम्ही कोण आहोत? समजून घ्या. मनुष्य म्हणून जेव्हा जन्माला आलोय तर व्यवस्थित जीवन जगा, दुसऱ्यालाही जगू द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करा आणि शेअर करा प्लीज. धन्यवाद.